सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यामध्ये महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वारणानगर इथल्या वारणा समूहाच्या वतीनं महाशिवरात्रीनिमित्त महाकुंभ स्नान अनुभूती उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचा लाभ परिसरातील हजारो भाविकांनी घेतला. महाशिवरात्री देशभरामध्ये मोठ्या उत्साहानं साजरी केली जाते. panhala तालुक्यातही महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. panhala तालुक्यातील कोडोलीतल्या कोटेश्वर मंदिरामध्ये पहाटे कोटेश्वराला महाभिषेक घालण्यात आला. त्याचबरोबर ओम नमः शिवाय नामाचा अखंड जप करण्यात आला. सायंकाळी शिवलीलामृत ग्रंथाचं वाचन करण्यात आलं. त्याचबरोबर वारणा समूहाच्या वतीनं अमृतनगर इथल्या शिवपार्वती मंदिरामध्ये दिवसभर विविध धार्मिक उपक्रम पार पडले. या उपक्रमांदरम्यान शिवभक्तांना महाकुंभ स्नानाची अनुभूती यावी म्हणून प्रयागराजहून आणलेल्या पाण्यामध्ये इथल्या अभिषेकातील पाण्याचं मिश्रण करून ते पाणी फवाऱ्याद्वारे शिवमंदिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकावर फवारण्यात आलं. त्यासाठी एका प्रतिकात्मक कलशाची उभारणी देखील करण्यात आली होती. या कलशामधून शिवपार्वती मंदिरामध्ये दर्शनाला जाणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या अंगावरती प्रयागराजमधल्या पाण्याच्या तुषारची फवारणी अविरतपणे केली जात होती. या मंदिरामध्ये हजारो भाविकांनी शिवपार्वती दर्शनाचा लाभ घेतला. त्याचबरोबर वारणानगर इथल्या नीलकंठेश्वर बागेमध्ये शिवमूर्तीवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसंच या बागेमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई केल्यानं महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी या शिवमूर्तीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. एकूणच panhala तालुक्यात वारणा आणि कोडोली परिसरात महाशिवरात्री उत्साहानं आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली.